मोरगावच्या मयुरेश्वर गणपती मंदिराला केवळ धार्मिकच नव्हे, तर सांस्कृतिकदृष्ट्याही खूप महत्त्व आहे. याची काही सांस्कृतिक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. आद्यस्थान. मयुरेश्वर हे अष्टविनायकातील पहिले स्थान मानले जाते. त्यामुळे यात्रेची सुरुवात आणि शेवट याच मंदिरापासून करण्याची प्रथा आहे. यामुळे या स्थानाला एक विशेष सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले आहे. मोरया गोसावी. थोर गणेशभक्त मोरया गोसावी यांनी याच ठिकाणी तपश्चर्या केली आणि त्यांना सिद्धी प्राप्त झाली असे मानले जाते. त्यांच्यामुळे या स्थानाचे महत्त्व आणखी वाढले. आजही अनेक भाविक मोरया गोसावींच्या समाधीचे दर्शन घेतात. कला आणि स्थापत्य. मंदिराची रचना ही विशिष्ट प्रकारची आहे. काळ्या दगडात बांधलेले हे मंदिर गढीसारखे दिसते. याच्या चारही बाजूंना प्रवेशद्वार आहेत आणि प्रत्येक प्रवेशद्वारावर गणपतीच्या वेगवेगळ्या रूपातील सुंदर मूर्ती आहेत. मंदिराच्या बांधकामात यादवकालीन आणि बहामनी शैलीचा प्रभाव दिसतो, जो त्यावेळच्या सांस्कृतिक आणि कलात्मक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. नंदीची मूर्ती. या मंदिरासमोर नंदीची मूर्ती असणे हे एक वैशिष्ट्य आहे, कारण नंदी सहसा शिवमंदिरासमोर असतो. गणपती मंदिरात नंदी असणे हे शैव आणि वैष्णव संप्रदायाच्या एकत्रीकरणाचे प्रतीक मानले जाते, जे त्यावेळच्या धार्मिक समन्वयाची झलक दाखवते. उत्सव आणि परंपरा. भाद्रपद आणि माघ महिन्यातील गणेश चतुर्थीला येथे मोठी यात्रा भरते. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यात स्थानिक लोक मोठ्या संख्येने सहभागी होतात. पारंपरिक नृत्य, संगीत आणि पालख्या हे या उत्सवाचे खास आकर्षण असतात. लोककला आणि साहित्य. सुखकर्ता दुःखहर्ता ही प्रसिद्ध गणेश आरती याच मंदिरात श्री समर्थ रामदास स्वामींना स्फुरली असे मानले जाते. ही आरती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा एक महत्त्वाचा भाग बनली आहे. सामुदायिक एकता. यात्रेच्या काळात लोक एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात आणि सामाजिक सलोखा जपतात. हे मंदिर आणि येथील उत्सव केवळ धार्मिक महत्त्व न ठेवता सामाजिक एकतेचे प्रतीक बनले आहेत. अशा प्रकारे मोरगावचा मयुरेश्वर गणपती मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून महाराष्ट्राच्या समृद्ध ऐतिहासिक वारसाचा एक महत्त्वाचा भाग आहे.